सोडूनी गोकुळास बारी चाललास जारे, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी गोकुळास बारी चाललास जारे, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी नाळ काळजाशी जोड घुंगराशी, पावलात त्राण येऊ दे.
गणपती सण म्हणजे कोकणवासियांचो आत्मो आत्मो.
गोकुळास बारी चाल.
हो आमचो गणपती, गणपतीसाठी मुंबईतून खंयसून पण माणूस धावत येता कोकणात. एवढं प्रॉब्लेम असता गाड्यांचो, ट्रॅफिकचो, तो कसोय बसून येता, भले तिकीट नाही न काढून पण येता, पण तो कोकणात येता.
नदी भरली चंद्रभागा.
कामावर कधी कधी बॉस सुट्टी देणार नाही, सगळेच चालले कोकणात, मग सुट्टी कशी मिळते? तो बोलता बाबा माफ कर बाबा, आमका सुट्टी जाई. कोकणात पावतलोच माणूस. गणपतीचो सण आणि कोकणाचो माणूस याचा खूप जवळचा नाता,
नदी भरली चंद्रभागा.
का कधी तुटूचा नाही. आणि कोकणातल्या खूप मजा, त्या दिवाळीसारखं आमचो गणपती सण आम्ही हे साजरो करतो. त्यामुळे गणपतीचा काय विचार नका, गणपती आम्ही हे पावतलोच, कसे असू दे.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, हा या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला.
म्हातारे कोतारे हे आमचे लहान नातरा पोतरा सगळे येतात आहे, पण गणपती आम्ही हे पावतो बाबा बस.
गोपाळांचा डाव मांडिला. हा या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर नामाचा झेंडा रोविला.
आणि आतापर्यंत गणपतीने आमका खूप दिला बस, आणि यापुढे पण तसंच देतो अशी आमच्या गणपतीकडून आशा बस.
कौल घेतला लिहून 100 वर्षे जाण, कौल घेतला लिहून 100 वर्षे जाण. नांगर धरिला सत्वाचा बैल मन पवनाचा डाव मांडिला. नांगर धरिला सत्वाचा बैल मन पवनाचा डाव मांडिला. हा या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
पण हे डॉक्युमेंटेशन सोनं आहे. कदाचित विचार करतो मी की आज अजून एक 50-60 वर्षानंतर ह्या गोष्टी बघायला लोकांना कसं वाटेल?
कसं वाटेल?
आपण असू नसू पण तो असेल, त्याची किमया असेल, त्याचा दरबार असाच सजेल आणि त्याची प्रजा पण अशीच असेल जशी आज आहे.
घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी.